भुसावळ शहरातील 25 लाखांच्या दरोड्याची उकल, चालक निघाला मास्टरमाइंड, सहा आरोपी गुन्हे शाखेच्या जाळ्यात. भुसावळातील बांधकाम व्यावसायिक हाजी मुन्ना तेली यांच्याकडील अकाउंटंट यासीन शेख यांच्या हातातील 25,42,000ची रोकड सिने स्टाईल लुटण्यात आल्याची घटना मंगळवारी दिनांक 28 रोजी रात्री 10:30 वाजता सत्यसाई नगरजवळ घडली होती. या प्रकरणी भुसावळ तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर समांतर तपासात या गुन्ह्यामागे हाजी मुन्ना तेली यांच्याकडे कामाला असलेला चालकच मास्टरमाइंड असल्याची व त्यानेच रोकडबाबत टीप दिल्याची माहिती तपासात समोर आल्यानंतर या गुन्ह्यात सहा आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या असून त्यांच्याकडून 23,42,000 रोकड जप्त करण्यात आली. ही माहिती जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी शुक्रवारी सायंकाळी पत्रकार परिषदेत दिली. भुसावळातील बांधकाम व्यावसायिक हाजी मुन्ना तेली यांच्याकडे मोहम्मद यासिन इस्माईल हे गेल्या अनेक वर्षापासून अकाउंटंटचे काम पाहतात व दिवसभराची रोकड बँकेत जमा केल्यानंतर सायंकाळी उशिरा आलेली रोकड ते घरी घेऊन दुसऱ्या दिवशी बँकेत जमा करतात. हा त्यांचा नित्यक्रम तेली यांच्याकडे चालक म्हणून असलेले शाहिद बेग यांना ठाऊक असल्याने त्यांनी रोकड बळकवण्यासाठी प्लॅन आखला. याबाबतची माहिती साथीदार मुजाहिद मलिक आणि मोहम्मद दानिश यांना दिली. मुजाहिदने हा प्लॅन रावेर तालुक्यातील रसलपूर येथील अझर फरीद मलक, युनुस खान आणि इजार बेग, इरफान बेग यांना सांगितला. घटनेच्या रात्री या तिघांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन लुटीचा गुन्हा केला. मंगळवारी रात्री हिशोब आटोपून मोहम्मद यासिन इस्माईल हे दुचाकीवर रोकड असलेली पिशवी घेऊन घराकडे निघाल्यानंतर दबा धरून बसलेल्या आरोपींनी अचानक त्यांच्या दुचाकीला धडक देत मोहम्मद यासिन इस्माईल यांना खाली पाडत 25,42,000ची रोकड असलेली पिशवी लंपास केली. अंधारात संशयित धूम स्टाईल पसार झाले. मात्र भुसावळ तालुका पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेने तक्रारदार तसेच हाजी मुन्ना तेली यांच्याकडे कामाला असलेल्या प्रत्येकाची पोलीस भाषेत चौकशी केल्यानंतर चालकानेच पैशांची टीप दिल्याची माहिती समोर आली. मुख्य सूत्रधार व चालक मुजाहिद आसिफ मलिक, वय वर्ष 20, राहणार भुसावळ, शाहिद बेग इब्राहिम बेग, वय वर्ष 25, राहणार भुसावळ, मोहम्मद दानिश मोहम्मद हाशिम, वय वर्ष 19, राहणार भुसावळ, हजर फरीद मलक, वय वर्ष 24, राहणार रसलपूर, तालुका रावेर. आमिर खान युनुस खान, वय वर्ष 24, राहणार रसलपूर, तालुका रावेर. हजर बेग इरफान बेग, वय वर्ष 23, राहणार रसलपूर, तालुका रावेर अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. आरोपी शाहिद बेग याच्यावर मलकापूर शहर, बोराखेडी आणि मलकापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात केबल चोरीचे गुन्हे दाखल असून आरोपी आमिर खान याच्यावर रावेर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल आहे. दरम्यान अटकेतील आरोपींना 3 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून तपास पोलीस निरीक्षक महेश गायकवाड हे करीत आहेत. सदरची कार्यवाही भुसावळ पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ, तालुका पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रेटेड उपनिरीक्षक रवी नरवाळे, हवालदार गोपाल गवाळे, उमाकांत पाटील, प्रेमचंद सपकाळे, श्रीकृष्ण देशमुख, विकास सातदिवे, प्रशांत परदेशी, राहुल वानखेडे, ईश्वर पाटील, चालक दर्शन डाकणे, तसेच भुसावळ तालुका उपनिरीक्षक पूजा अंधारे, संजय तायडे, वाल्मिक सोनोने, सुधीर विस्पुते, जितू येवने, तसेच बाजारपेठचे कॉन्स्टेबल योगेश माळी, भूषण चौधरी, अमर आढाळे, प्रशांत सोनार, रावेरचे कॉन्स्टेबल प्रमोद पाटील आदींच्या पथकाने आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
10:20 दरम्यान भुसावळ शहरामध्ये खडकी शिवारातली सत्यसाई नगरकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर एका माणसं टू व्हीलरवर चालत होता. मोहम्मद यासीन इस्माईल हा एक व्यापारीकडे काम करतायत. त्यांच्याकडचं जे दिवसभर आणि 2-4 दिवसामधलं जे काही जमा झाले होते पैसे, ते घरी जात होतं. घरी जात असताना या परिसरात अचानकपणे तीन लोक एका मोटरसायकलवर आला, त्यांना धक्का दिला आणि त्यांना धमकी दिला आणि त्यांच्याकडचं बॅग घेऊन गेला. बॅगमध्ये अंदाजे 25 लाख रुपये पैसे होते. मग पैसा ही रिपोर्ट झाल्यानंतर बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये रॉबरीचा 309 कलम BNS अनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि गुन्हा दाखल करून पूर्ण LCBचा, बाजारपेठ तालुका पोलीस स्टेशन आणि भुसावळ डिव्हिजनचा DB staff सर्व लोकांनी मेहनत घेतलं आणि अवैध 48 तासामध्ये गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि त्याच्यामधलं सहा आरोपींना अटक करण्यात आलं आणि त्याच्यापैकी 25 लाखापैकी 23,42,000 रुपये रिकव्हरी करण्यात आलेला आहे. आणि अटक केलेला लोकांचं नाव आहे, आरोपींचं नाव आहे शहीद बेग इब्राहिम बेग हा एक भुसावलचाच राहणार आहे. मुजाहिद मालिक हा भुसावलचा राहणार आहे. मोहम्मद दानिश मोहम्मद हाशिम हा भुसावलचा राहणार आहे. अझहर मालक रावेरचा, रसलपूर रावेरचा राहणार आहे. आमिर खान हा रसलपूर रावेरचा राहणार आहे. इझहर बेग इरफान बेग हा रसलपूर रावेरचा राहणार आहे. असं सहा आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना कोर्टात प्रोड्यूस केलं आणि 3 तारीखपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी भेटलेलं आहे. आणि ह्याच्यापैकी जे मुख्य आरोपी आहे शहीद बेग, याच्या विरुद्धात बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन गुन्हा दाखल आहे आणि दुसरा एक आरोपी आमिर खान म्हणून रसलपूर रावेरचा राहणार आहे, ह्याच्या विरुद्धात एक गुन्हा रावेर पोलीस स्टेशनला याच वर्षी दाखल आहे. अशा गुन्ह्यातलं माहिती.